आणि आता अर्थातच बातम्यांकडे वळत आहोत dahi handi संदर्भातल्या आणि थेट आता जाणार आहोत मुंबईतल्या दादरमध्ये, कारण दादरमध्ये आयडियलची dahi handi प्रसिद्ध आहे आणि हीच dahi handi जी आहे ती फोडण्यासाठी, थर लावण्यासाठी इथे मोठ्या संख्येनं आता पथकं दाखल होताना पाहायला मिळत आहेत. महिलांचं पथक हे सुरुवातीला आयडियलमध्ये येतं, त्यांचे सुद्धा थरांवर थर लागतात. तर आता इतर दोन पथकं इथे आलेली आहेत आणि त्यांनी सुद्धा थर लावण्यास तयार सुरुवात केलेली आहे. एक मावळ्यांचा डोक्यावरती सुंदर असे पेहराव केलेले हे सगळेजण मावळे बनून इथे आलेले आहेत आणि थर लावले जात आहेत, सलामी दिली जातीये. 5-5, 6-6, 7-7 थर इथे लावले जात आहेत. कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठीची पूर्ण खबरदारी ही आता गोविंदा पथकं स्वतःच घेत आहेत आणि काही वेगळ्या स्वरूपाची प्रात्यक्षिकं सुद्धा सादर होत आहेत. इथे आपण बघतोय एक वेगळ्या स्वरूपाचं प्रात्यक्षिक देखील सादर होत आहे. शिवरायांचे मावळे म्हणून हे सगळे इथे दाखल झालेले आहेत. तर काहींनी डोक्यावरती कोळ्यांची जी टोपी असते ती सुद्धा परिधान केलेली आहे. तर मावळ्यांची पगडी घालून असे हे सगळे शिवरायांचे मावळे आलेले आहेत.
उदयभान नावाचा एक रजपूत.
ते अफजल खान वधाचा हा इथे प्रात्यक्षिक केलं जात आहे.
अरे तू इथे काय दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हात दिल्लीला मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघाच टळला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर करती वाराला, उदयभान केली सांडला, उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्या तानाजीला बघून 80 वर्षाचे शेला बाबा उदयभानावर धावून आले. मामाने मारलं उतणाला, दातखाम केला वाराला, रक्त लागलं होतं तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोडलं नरडीला, सपा सप करती दाराला, उभं उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी.
आपण बघतोय तानाजी मालुसरे यांचा प्रसंगाचा पूर्णपणे जिवंत देखावा इथे अशा पद्धतीनं मनोऱ्यावरती रचण्यात आलेला होता. अधिक माहिती या संदर्भात घेतोय सागर कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, अर्थातच शिवरायांचा धगधगता इतिहास ज्वलंत करण्याचा प्रयत्न या मंडळानं केलाय. काय अधिक माहिती, कोणतं हे मंडळ?
सागर नावाचं हे मंडळ आहे आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्कालीन इतिहास काळातील तानाजी मालुसरे जे वीर होते त्यांचा चलत जो देखावा आहे त्याचं सादरीकरण केलं. अर्थात प्रचंड अंगाला शहारे उडवणार आहे देखावा आणि त्याच्यानंतर लोकांनी या पथकाला दिलेली टाळ्यातून वंदन यातूनच दिसून येतं की छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपल्या मराठी माणसाला जे अभिमान आहे आणि त्याची कारणं त्यांच्या जवळचे असणारे तत्कालीन वेगवेगळे मावळे आणि त्यांच्या त्यावेळेसच्या केलेल्या कृती आणि त्याच्यानंतर झालेला या महाराष्ट्रामधला एक इतिहास जो नोंद झाला त्याचं हे सादरीकरण होतं. आपलं आयडियल दहीहंडीच्या इथे अशाच वेगवेगळ्या पथक गोविंद पथकाच्या वतीने सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून संदेश देण्याचा प्रयत्न वेगवेगळी मंडळं करतायत. यावेळेस एक नवीन प्रथा ही दिसून येते की चल जो देखावे आहेत ते यापूर्वी फक्त गणेश उत्सव मंडळामध्ये दिसत होते, पण दहीहंडीच्या रूपामध्ये थर निर्मितीच्या करत असताना वर पर्यंत थरावर अशा स्वरूपाचं सादरीकरण करताना यावेळेस नाविन्य एक दिसून येते आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा जे उपस्थित लोक आहेत त्यांच्याकडनं देताना दिसून येतोय.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय धगधगता आणि ज्वलंत इतिहास इथे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. नवीन पिढी खरं तर आपण बघतो की दहीहंडीमध्ये दाखल होत असते आणि या नव्या पिढीसमोर एक वेगळा आणि जाज्वल्य इतिहास, त्या इतिहासामागची पार्श्वभूमी लक्षात घेण्यासाठी तो सादर होतोय. तर उदयभान आणि तानाजी हे एका युद्धामध्ये ज्या पद्धतीनं लढलेले होते आणि त्या लढाईची ही अतिशय सुंदर अशी चलचित्र देखावा ज्याला आपण म्हणतो तो दाखवला होता, जिवंत देखावा सादर केला. खरं तर सागर, यासाठी अतिशय सराव खूप गरजेचा असतो. गेल्या काही महिन्यांपासून किंवा काही पथकं जी आहेत ती वर्षे वर्ष सराव करत असतात. अशाच पद्धतीचा सराव हे पथक करत असेल, त्या पथकाचं नावही सांगाल. सागर, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
जे संबंधित पथक आहे या पथकाने जवळपास गेले 5 ते 6 महिने याचा सराव केल्याची माहिती उपलब्ध होतीये. 5 स्तरामध्ये हा देखावा जो आहे तो सादर केला गेलेला आहे. त्याच्यामध्ये वर बोर्ड म्हणजे चौथ्या स्तरापर्यंत सरळ दहीहंडीला जसे स्तर लावले जातात आणि त्यानंतर एक मोठा पुष्टकार भिंत करून त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांचे दृश्य स्वरूपामध्ये दाखवलं गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अतिशय देखण्या स्वरूपामध्ये ते खाली उतरलेले आहेत. कोणीही याच्यामध्ये कोणत्याही थरामध्ये डगमग झाली नाही किंवा कुठल्याही थरामुळे खाली पडण्याचा प्रकार जो इतर वेळेस गणपती थर जे गोविंद थर असतात ते लावताना दिसत होते ते मात्र झालेले दिसून येत नाहीत. याच्यावरूनच दिसून येतं की किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रॅक्टिस या सर्व पथकाने केली होती. अतिशय देखणा असं सुंदर असा जो रचना आहे ती केल्याचं दिसून आलेलं आहे.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांनी मावळी पगडी जी आहे ती डोक्यावरती परिधान केलेली आहे आणि आपण बघतोय हे वेगवेगळ्या स्वरूपाचे असे जिवंत देखावे साजरे केले जात आहेत, सादर केले जात आहेत आणि त्यासाठी अर्थातच सगळा मानवी मनोरा रचलेला आहे खाली आणि त्यानंतर वरती हे प्लाय म्हणजे एक लाकडी जी फळी आहे ती फळी इथे धरलेली आहे आणि त्यावरती छत्रपती शिवराय हे उभे असलेले पाहायला मिळत आहेत आणि एक वेगळा सोहळा जो इथे तो संपन्न होतोय. शिवरायांची आठवण करून देणारा आणि शिवराज्य नेमकं कसं होतं, शिवरायांचा काळ कसा होता हे दाखवण्याचा इथे प्रयत्न होतोय. मावळी पगडी घातलेले हे सगळे आपण बघतोय गोविंदा पथकातले हे सगळे गोविंदा उभे आहेत आणि आता वेगळं सादरीकरण काहीतरी इथे केलं जात आहे. आमचे प्रतिनिधी या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. थेट जाऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काहीतरी वेगळ्या पद्धतीचे दरवेळेला आपल्याला बघायला मिळतात की चलतचित्र किंवा जिवंत देखावे केले जात आहेत.
किती दिवस प्रयत्न करत होता?
आम्ही गेले 10 वर्ष आमचं हे पथक आहे. आता हे आमचं 10वं वर्ष आहे आणि गेले आम्ही 20 दिवसापासून आमच्या पूर्ण ह्या पथकाची आमच्या या याची सवय हे चालू आहे. त्याचप्रमाणे आमचा प्रशिक्षक प्रतीक बोबाटे,
ते कुठे?
प्रतीक दाला बोलो ना.
साधारणतः वर ज्या पद्धतीने स्तर उभा केला आणि त्याच्यावर नंतर त्या पृष्ठभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे दाखवले, ही प्रॅक्टिस किती दिवस झाले करताय तुम्ही?
ही आमची जेमतेम 10 दिवसाची प्रॅक्टिस होती. आपण लास्ट इयर पण आम्ही महिलांवरती एक संरक्षणाचा कार्य हे दाखवला होता थर, तर त्याच्यावरती त्याच्याच बेसवरती आमचा हा दरवाजा आमचा 10 दिवसांचा अवघ्या शेवटच्या 2 दिवसामध्ये हे सगळं आमचं बनलेलं आहे शेवटच्या 2 दिवसामध्ये.
तुम्ही सगळ्यांनी मावळ स्वरूपातली मावळ्यांची जी पगडी आहे ती घातलेली आहे आणि आवर्जून सगळे हा संकेत काय संदेश देऊ पाहताय सगळ्यांना?
आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की सगळे स्वराज्याचे मावळे आहेत, तर सर्वांनी मावळ्यांसारखेच राहावा. आताच्या कालावधीत जे घडत आहे त्या सगळ्या गोष्टी घडू नयेत, त्यासाठी पण आमचं त्याचप्रमाणे सगळं हे चालू आहे.
आता इथे एक वेगळा पथक नाट्य सुद्धा केलं जात आहे की ज्याच्यामध्ये सायबर क्राईम हा विषय आहे आणि सायबर क्राईमचं पथनाट्य इथे एका मंडळाच्या वतीने केलं जात आहे. आपण जर हे दृश्य पाहिले तर या माध्यमातून सायबर क्राईमचे दिवस वेगवेगळे घटना गेल्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घडतायत आणि लोकांची फसवणूक होतीये, त्याच्या संदर्भामध्ये अवेअरनेस करण्याचा प्रयत्न, जनजागृती करण्याचा प्रयत्न इथे होताना दिसून येतोय.
तुला किल्लेदार करतील. अरे हा दिल्लीला मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळ मोडेन पण
खरंय, आणि आपण बघतोय अतिशय सुंदर असे देखावे सादर होत आहेत. आणि सागर, इथे एक प्रकारची जनजागृती करण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. आयडियल कॉलनीमध्ये हाच प्रयत्न गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे, जेणे योगे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आत्ताचे ज्वलंत विषय जे आहेत तेही पोहोचतील आणि इतिहास सुद्धा पोहोचेल. यासाठी आयडियलने काही विशेष प्रयत्न केलेले आहेत की मग पथकं सुद्धा स्वतः आपण होऊन अशा पद्धतीनं काही जिवंत देखावे किंवा त्याबरोबरीनं अशी जी छोटी छोटी पथनाट्य आहेत ती सादर करतायत?
त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी. सगळ्यांनी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि फक्त 2च मिनिटात आपल्याला एक सायबर सिक्युरिटीवरती एक फ्लॅशमॉब दाखवला जाणार आहे.
जरा इकडे
साऊंडचं झालं का वरती साऊंडचं?
आता ज्वलंत देखावा तुम्ही जो केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही वेश परिधान केलेला आहे, हे प्रॅक्टिस किती दिवस झाला करताय तुम्ही?
हे आम्ही प्रॅक्टिस आम्ही कमसे कम 1.5 महिना तर आम्ही सराव करत असतो हररोज.
अच्छा.
पोरं सर्व आमची कामावरून येत असतात. कामावरून आल्यावरती आम्ही हे सर्व सराव करतो. एक एक 1:30 वाजेपर्यंत आम्ही रात्रभर आम्ही सराव करत असतो हंडीचा. त्याच्यामुळे हा आमचा हा सर्वांचा एक हे आहे.
वर तिथे थरावर त्या छपडी सर्किल टाकली होती आणि त्याच्यानंतर तुम्ही तिथे सगळेजण उभारला होतात. उतरतानाही शिस्तीत इतक्या पद्धतीने उतरलात थरावरून, चौथ्या थरावरून. ही डगमगणं किंवा तिथून अचानक कोलॅप्स होण्यासारख्या घटनाही घडतात अनेक वेळा, तर ही अतिशय देखण्या स्वरूपात तुम्ही कशा पद्धतीने केलं गेलं?
हा आमचा एक थर नसल्यामुळे आमचा हा एक आमचा किल्ला आहे, आमचा गड आहे.
इथे या, इथे या.
आम्ही त्या गडावरती आमचे सगळे मावले जे महाराजांना कसं वर सुखरूप वरती चढवणं हे आमच्या मावल्यांचं असतं. मावले आहात म्हणून महाराजांचा वरती सुखरूप असतात.
तुम्ही हे पूर्ण प्रॅक्टिस सगळ्यांची करून घेतली, कशा स्वरूपामध्ये घेतली गेली?
प्रॅक्टिस ही आपली आहे ना 1.5-2 महिन्याची असते. रात्री 11 ते संध्याकाळी 3 वाजेपर्यंत चालू असते आपली प्रॅक्टिस. आणि यांच्याकडनं वेटिंग घेऊन म्हणजे अक्षरशः पोरं 200-150 काउंटपर्यंत उभे असतात असे, तेव्हा ही वेटिंग होते आणि ते प्रॅक्टिस करतात असं.
अतिशय देखणा आणि सुंदर तुम्ही देखावा केला, आवर्जून लोकांकडनं तुम्हाला शुभेच्छा आहे.
मनपूर्वक धन्यवाद तुमचे. अजून आमचा एक देखावा आहे महिलांविरुद्ध, तो देखावा बघा. अक्षरशः आम्हाला असं अपेक्षा आहे की प्रत्येक महिला ही शिवाजी महाराजांची मावळा व्हावी आणि समोर कोण तिच्यासमोर आला तर त्याला अक्षरशः जसं शिवाजीने अफजल खानाला फाडलेलं तसं तिने त्या राक्षसाला फाडलं पाहिजे. आता आम्ही करून दाखवणार ती गोष्ट.
शिवसागर हे मंडळ आहे, मालाडचं मंडळ आहे आणि त्यांनी अतिशय देखणा देखावा केलेला आहे. तसंच महिला जागृतीच्या संदर्भामध्ये सुद्धा पुढे काही देखावा ते सादर करणार आहेत. इथे तुर्तास सायबरच्या संदर्भामध्ये जे सायबर अवेअरनेस जनजागृतीच्या दृष्टिकोनातनं हे सगळे पथनाट्य आहे ते केलं जात आहे. कारण की सायबर सारख्या घटना ज्याच्यामध्ये अनेक फ्रॉड होत आहेत, अनेकांना फसवण्याच्या घटना घडत आहेत, अशामध्ये जनजागृती करण्याचा एक थोडासा प्रयत्न या पथनाट्य माध्यमातून केला जात असताना दिसून येतोय. प्रज्ञा.
अगदी सागर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयडियल कॉलनीमध्ये किंवा आयडियल कॉलनीच्या या संपूर्ण गल्लीमध्ये होणारे हे सगळे कार्यक्रम आपण पाहतोय. दरवर्षी काहीतरी वेगळं करण्याचा हा प्रयत्न असतो. तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.